नेहमी सजग असलेलं एकमेव व्यासपीठ, Bharat news forty four, बातमी तीही बिनधास्त. रयत शिक्षण संस्थेचे रोपटे रायगड जिल्ह्यात आणून या रोपट्याचे वटवृक्ष करण्याचे काम शेतकरी कामगार पक्षाचे माजी आमदार स्वर्गवासी दत्तूशेठ पाटील आणि त्यांचे सहकारी स्वर्गवासी जनार्दन भगत, स्वर्गवासी दिबा पाटील यांनी केले, असे प्रतिपादन देशाचे माजी कृषीमंत्री खासदार शरद पवार यांनी केले. मंगळवार दिनांक आठ जुलै रोजी सकाळी अकरा वाजता नावडे येथे प जो म्हात्रे हायस्कूल आणि आत्माराम धोंडी म्हात्रे ज्युनियर कॉलेजच्या पटांगणामध्ये माजी आमदार तथा रयत शिक्षण संस्थेचे माजी उपाध्यक्ष स्वर्गवासी दत्तूशेठ पाटील यांच्या पूर्णाकृती पुतळ्याच्या अनावरणाप्रसंगी पवार बोलत होते. यावेळी व्यासपीठावर शेकापचे सरचिटणीस जयंत पाटील, सांगोल्याचे आमदार बाबासाहेब देशमुख, रयत शिक्षण संस्थेचे चेअरमॅन चंद्रकांत दळवी, कर्मवीर भाऊराव पाटील यांचे नातू आणि रयतचे संघटक अनिल पाटील, माजी आमदार दत्तात्रय सावंत, माजी आमदार बाळाराम पाटील, श्रीकांत देशपांडे आदी मान्यवर उपस्थित होते. शरद पवार पुढे म्हणाले की दत्तूशेठ पाटील आणि आमचे घरोब्याचे संबंध आहेत. आम्ही दोघांनीही विधिमंडळामध्ये काम केले आहे. दत्तूशेठ पाटील यांचा वारसा बाळाराम पाटील त्याच निष्ठेने चालवत आहेत. दहा वर्षांपूर्वी रयत शिक्षण संस्थेच्या कोकण विभागाची जबाबदारी बाळाराम पाटील यांच्यावर सोपवली गेली असून ते आजपर्यंत मोठ्या निष्ठेने ती पार पाडत आहेत. भारत न्यूज फोर्टी फोरसाठी भूषण साळुंखे, पनवेल. अशाच नवनवीन अपडेटसाठी बघत रहा भारत न्यूज फोर्टी फोर, सत्याचा प्रकाश, बातम्यांचा विश्वास.